ह्या मित्रांनो, तिथं चालू आहे चहा, संध्याकाळचा चहा.
आमचा नेहमी चहाचा व्हिडिओ असतो मित्रांनो, काय करा चहाचा टाइम वेळच भेटत नाही आम्हाला व्हिडिओ बनवायला.
दिवस अख्खा कामात जातो.
चहा पाच सहा सहा आठ
पाच सहा आलं मध्येच जाऊ दे,
चहा चहा बनवते तर साखर मोजायचं विसरून गेला. आम्हाला गोड चहा लागते. आणि काय म्हणते मी, आम्हाला व्हिडिओ चहाच्याच टायमाला व्हिडिओ बनावा.
फ्री भेटतो आम्ही थोडं चहाच्या वेळेस.
आताच हा चहा पिता पिता एक दहा पंधरा मिनिटं बसतो, बोलतो. आता परत बाहेरचे काम आहे, घरचे काम आहे, सगळेच काम आहे.
हे तो तनिष्काने कसं अख्खा खोड घेऊन ठेवलाय.
आमची तनिष्का तर बोलायलाच नको. आयुष जिंदगी आहे, खाती पिती झोपती काय.
आज तर नवीनच कारभार केलाय. हात काढ. हे बघा, बेडशीटच फाडली असताना यांनी.
आणि हिमांशूचं नाव सांगते मला आल्यावर काय म्हणते,
मम्मीला म्हणती मी केले, आणि मी विचारलं कोणी केलं तर म्हणती काय माहिती.
<laughs> हिमांशूने पाडली असं म्हणत होती. लय अगं खोटाडी आहे, पोरांचं बघू बघू खोटपणा शिकली येते. अभ्यास म्हटलं तर नाही, हे बी सी डी नीट लाव,
एबीसीडीच हे तर कसं पण लावून ठेवलंय खेळायचं म्हणून.
कलरला कलर लावती, बाकी काय आहे.
आता एक एक शब्दाला शब्द जोडून लावते, पण एबीसीडी लाईनीत लावलीच नाही, कुठं पण लावली. हे बघा, ए इथं तर बी कुठं, शोध लवकर.
मित्रांनो, माझं चाललाय चहा ठेवला, आता मस्तपैकी चहा प्यायचा.
अद्रक पण टाकलाय, एकच नंबर.
अद्रक पण टाकली बाबा, वासाला वासाला चालती. लई मोठी अद्रक टाकली, छान भक्कड चहा बनवायची, पक्कड <laughs>
फक्कड असतं का ते, भक्कड नाही, भक्कड आडनाव आहे.
पक्कड चहा, पक्कड चहा. बघा कालचे सकाळचे टावेली वगैरे वाळवत घातले. आमच्या घरात डेकोरेशन चालू असतं कपड्यांचा.
सगळ्यांचे कपडे आहेत. ऐ नीट लाव. ए कुठे ए काय नऊ, हे बघ इथं लाव. मग उलट केलं आहे. असंच करतीस, कसे पण लावते आणि मग सगळे एक एक काढते आणि मग शोधून शोधून लावते.
येडी आहे, येडी आहे पोरगी, येडी आहे तुम्हाला म्हणते हा.
मम्मीला म्हणते हाय तिकडं.
चला तर मी आता ना वरण बनवणार आहे.
इतक्या लवकर?
भिजवत ठेवते इतके लवकर म्हणजे अरे बापरे, आज तर टाइम कळलाच नाही.
आत्ताशे पाच वाजलेत.
आज मित्रांनो मी झोपली नाही ना, म्हणून का टाइम कळला नाही काल. मग लवकर चहा ठेवली शी.
झोपली असती ना मम्मीला बरोबर सहा पर्यंत झाला असता चहा.
<laughs> मला वाटलं म्हणजे पाच वाजून गेले. तर आता चला मित्रांनो, चहा पाणी करते, बसते वरणाचं. आणि पाऊस गेलाय तर बघते थोडंसं बाहेरचं पण काम करते, भाजी वगैरे काय आहे काय नाही ते बनवा.
चालतंय मित्रांनो, या तुम्ही पण गरमागरम फक्कड चहा प्यायला अद्रक टाकून.